नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Indian Mom Poonam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि माझी पूजा वगैरे छान झाली. इथं देवाची आरती वगैरे केली देवीची आणि आता बाकीचं स्वयंपाक वगैरे आवरायचा आहे. सकाळचा टिफिन वगैरे झा-, टिफिन झालेला आहे. तर टिफिनमध्ये टोमॅटोची भाजी आणि चपाती बनवली होती आणि आता पनीरची भुर्जी करणार आहे मी. तर हे बघा, मी अशी पूजा केली आहे. तर हे बघा, आजची पूजा अशी होती. आज मी झेंडूच्या फुलांची माळा घातली आहे आणि याच्यात परत पाणी टाकायचं असतं अजून, आणि याच्यावर पण पाणी असं शिंपडायचं असतं जेणेकरून त्याला अंकुर फुटतील. तर अशा प्रकारे आज झेंडूची फुलांची माळ आहे. तर रोज वेगवेगळ्या प्रकारचे पानं किंवा फुलं आपण ठेवू शकतो. तर माझ्याकडे झेंडूचे फुलं होते, तर मग मी ते झेंडूचे फुलं चीच माळ केली. आणि इथं सिंपलसं आपलं लक्ष्मीचे पावलं काढलेत फक्त रांगोळी म्हणून. तर मंडळी, अशी माझी आजची पूजा आरती वगैरे केली आताच. तर छान प्रसन्न वाटतंय आता आरती वगैरे झाली तर. आणि दिव्याचं तुम्हाला सांगायचंच राहिलं तर हा, तर हे बघा, मी काल तेल टाकलं होतं, गरम झालाय हा, थांबा. तर काल तेल टाकलं होतं ना, तर बघा त्याचं तेल अजून आणि रात्रभर चालला हा दिवा. तर खूप छान उपयोग झाला या दिव्याचा. बरं झालं मी तो दिवा घेऊन आली, कारण अखंड दिवा पण राहिलाय मस्त. कारण माझा पहिला जो होता तो छोटा होता, तर तो अर्ध्या रात्रीच संपायचा, दोन तीन वाजता वगैरे संपायचा. तर माझ्या डोक्यातच होतं की तो घेऊन यायचा, तर त्याचा छान उपयोग झाला आहे आता मला. तर चला मंडळी, आता मी पटकन आवरून घेते आणि नंतर बोलते मग तुमच्यासोबत.
A few moments later.
तर मंडळी, मी बनवू राहिली आहे पनीर भुर्जी. तर त्याच्यासाठी मी टाकलंय तेल, मोहरी आणि टाकते थोडीशी जिरा आणि इथं कांदा कट करून घेतलाय, तो टाकायचा. साधी सिंपल आणि टेस्टी अशी पनीर भुर्जी मला आवडते आणि अनिकेतला आवडते, अदितीला नाही आवडत. तर कांदा टाकल्यानंतर त्याला परतू द्यायचं. थोडीशी याच्यात हिरवी मिरची पण टाकू शकतो आपण, पण ती तिखट आहे माझ्याकडे जास्त, तर मी नाही टाकत. तिथं आहे हे आपलं पनीर, साधारण दोनशे अडीचशे अडीचशे ग्रॅम नाही आहे का, कारण मी अर्धा किलो आणलं होतं. तर त्याची भाजी केली होती ग्रेव्हीची एक दिवस, तर दोन तीन दिवसापूर्वी, आता एवढं राहिले दोनशे ग्रॅम असेल हे पनीर. तर ते किसून टाकणार मी. एक टोमॅटो घेतलाय, तो चिरून टाकायचा कांदा ब्राउनिश झाल्यावर.
तर याला छान पाच मिनिट ब्राउनिश होऊ द्यायचं. तोपर्यंत मी इथं टोमॅटो चिरून घेते, म्हणजे कांदा झाला का आपला मग लगेच टाकताय. आणि हे सकाळचं कारलं आहे, माझ्या साहेबांना एक दिलतं आणि मला एक, दोनच केलते मी, कारण मुलं खात नाहीत ना कारलं. तर मग उकडून ठेवले तर पण फ्राय दोनच केले दोघांपुरते, संध्याकाळी आल्यावर काही करता येईल म्हटलं. तर इथं टोमॅटो कापून घेते मी. आणि कपडे वगैरे सगळं झालं आणि म्हटलं पटकन स्वयंपाक करून घ्यावा, मग परत शाळेत पण जायचंय. आणि हे बघा, ही सकाळची आपली टोमॅटोची चटणी, टेम्पटिंग अशी छान डाळ घालून बनवली, मुगाची डाळ टाकली आणि छान बनवली ती. इकडे आपलं दूध ठेवलंय, इकडे कुकर पण झालाय वरण भाताचा. तर इकडं आपला कुकर पण झालाय वरण भात लावून, डाळीला फोडणी नंतर देणार मी चपात्या वगैरे झाल्यानंतर, म्हणजे गरम राहते डाळ तोपर्यंत खायला पण. तर याला चांगलं दोन मिनिट भर परतू देते आणि नंतर टमाटर टाकते. तर कांदा परतलाय आपला, तर इथं मी कोथिंबीर चिरून घेतली आहे छान मस्त गावरान कोथिंबीर आहे, तिला छान सुगंध येऊ राहिलाय, ती टाकली थोडी. आता हा टमाटर येतो, टमाटर टाकते त्याच्यात आणि छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकते, म्हणजे काय होईल ते सॉफ्ट होईल टोमॅटो छान. आणि आता एक मिनिटभर एक मिनिटभर त्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे ते छान मऊ होईल टोमॅटो. तर मंडळी आता आपण झाकण काढून बघू. तर हे बघा छान शिजलंय आता, छान मिक्स झालंय. तर आता मसाला टाकते मी. मी काय पनीर मसाला वगैरे आणत नाही, आपला आहे तोच कांदा लसूण मसाला आणि आपलं लाल तिखट. कांदा लसूण मसाला टाकल्यावर छान मिक्स करून घेते. हे लाल तिखट टाकते एक चमचा आणि हे आपलं किचन किंग मसाला आहे तो टाकते.
आणि थोडासा आपला मटन मसाला तो टाकते एक चमचा, त्याने टेस्ट छान येईल. आणि छान मिक्स करून घ्यायचं. बघा मसाला किती टेम्पटिंग दिसू राहिलाय. आता हळद टाकायची पाव चमचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता टाकायचं आपलं हे मेन इन्ग्रेडियंट पनीर. तर मी असं किसणीने किसून टाकत असते, म्हणजे छान मिक्स, म्हणजे एकदम असं व्यवस्थित होतं, छान भुर्जी होती त्याची. तर हे बघा असं किसायचं. किसणी आहे छोटी पण खूप छान आहे. दहा का वीस रुपयाला घेतलेली किसणी, किती छान दिसतंय. तर मंडळी सगळं पनीर मी किसून घेतलंय. आता त्याच्या चवीनुसार टाकते मीठ. अगोदर थोडंसं मीठ टाकलेलं आहे कांदा टोमॅटो परतताना, तर त्याच्या अंदाजानेच टाकायचं. आणि अजून थोडीशी ही कोथिंबीर आणि आता मिक्स करून घ्यायचं. एकदम डिलिशियस अशी पनीर भुर्जी. हॉटेलच्या भाजीला काय करता अशी भाजी होती. बघा छान अशी पनीर भुर्जी आपली छान छान मिक्स केल्यानंतर एक मिनिट त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढायची त्याला, कारण आपण जे मसाले टाकले ते छान त्याच्यामध्ये मग मिक्स होतील. आता मी काय करते, एक मिनिटभर झाकण ठेवते आणि नंतर परत मग त्याला आपण परत मिक्स करून घेऊ, मग आपली भाजी रेडी होईल. तर मंडळी आता झाकण काढून बघूया आपण. तर हे बघा छान असं तेल सुटलंय कडेने, इकडनं दिसतंय ना. तर आता आपली भुर्जी रेडी झालेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि राहिलेली कोथिंबीर वरून टाकून देऊ. हे बघा छान आपली पनीर भुर्जी रेडी. आणि आता मी चपात्या करायला घेते, कणिक मळते आणि पटकन चपाती बनवून घेते. तर मंडळी, पनीरची भुर्जी झाल्यानंतर मी लगेच पटकन कणिक मळून घेतली आणि पटकन माझ्यासाठी आणि आदितीसाठी चपाती बनवून घेतली, अनिकेतसाठी फुलके बनवून घेतले. डाळीला फोडणी द्यायची राहिली होती कारण उशीर झाला, साडेबारा झाले होते तोपर्यंत. मग मी काय केलं, डाळीला फोडणी आदितीला घेऊन आल्यानंतर दिली आणि नंतर मग आम्ही सर्वांनी छान गरमागरम चपाती, पनीरची भाजी, डाळ भात असं मस्त जेवण केलं आणि छान नंतर आराम केला सगळ्यांनी.
आणि ना ते बोलत होतो बरं का. तर ना तर ना अं, स- सोनिका म्हणली, तुझा एवढा अभ्यास, तू तुझा तुझा भाऊ कितवीत आहे? तर मी म्हणले बारावी. ठीक आहे. तर म्हणला, तो तुला हेल्प करतो का? तर मी म्हणले हा करतो, कधी कधी करतो.
हा हा
ठीक आहे. अं, तो म्हणला मॅथ्समध्ये करतो का?
हा.
हा. मी म्हणले मग तो मॅथ्समध्ये टॉपर होता, मॅथ्समध्ये टॉपर होता बरं का.
हा.
तर ते म्हणले अं, ठीक आहे, पण अं, मला नाही वाटत. सोनिका म्हणली. मग दीक्षा म्हणली नाही, तिचा भाऊ टॉपर आहे, तो दिसतोच टॉपर, तिचं तोंड नाही बघितलं.
अरे माझं तोंड कधी बघितलं?
काय माहिती, त्या दिवशी तो आलता तेव्हा बघितलं असेल.
हा का? हा पण
शाळेतलं सांगती मैत्रिणीच्या गप्पा आहे ना, असं म्हणली का तुझी फ्रेंड?
वा वा वा. अरे आपला अजून पण ऑरा आहे पण स्कूलमध्ये टॉपरचा.
और आहे, मग कर ना अभ्यास आता.
आधी ते स्कूलचं बोलतोय मी.
स्कूलचं झालं आता, इकडं इकडं करायचं आता.
काय स्कूलच मस्त होत.
आणि काय झालं,
भूक लागली.
चला जेवायचं आता. चल बरं बाळा, आता जेवण करून घेऊ. आज आहे रेड
ते रेड थोडी आहे, ते पिंक आहे.
हे घालू? पिंक नाही, रेड आहे.
पिंक आहे.
रेड आहे.
मग पिंक आहे.
पण माझ्याकडे रेड नाही मग.
रेड टी शर्ट नाही आहे का?
माझ्याकडे बघ.
नाही, पण तो फुल आहे आणि थोडं गरम होत आहे.
कोणता ग? हा ते वाला आहे ना, घाले. काय नाही कलरचं काय नसतं एवढं लगे.
मम्मी तुम्ही दोघांनी रेड घातला, आता आज तू ऑड वन आउट झाला.
तू रेड नाहीये, तो मरून आहे. तुझा बी रेड नाहीये, तो मरून आहे.
नाही, रेड आहे.
रेड असा असतोय, मरून आहे.
माझं रेड आहे.
तो मरून आहे, मरून आहे.
मम्मी म्हणली मला रेड आहे.
सिमिलर थोडस चलत काय त्याला
हा, तिचं
माझं सिमिलर आहे.
आहे ना मग.
सिमिलर नाही, ते थोडं जास्त वेगळं आहे.
नाही ग दीदी घाल, दीदी घाल. अगं बरं आहे बाळा, याने गरम नाही व्हायचं.
मग बघ ना.
त्याचं काय ऐकती, ते तुला चिडून घेतोय आणि तू चिडतीस का रे? चिडून घेतो तिला आणि नुसता त्याची तिची खोड करत राहतो.
मी पण चिडतो ते काय म्हणतो.
असं दोघं एकमेकाची खोड करते आणि ती नुसती क्याव क्याव करते, क्याव क्याव.
ऐक. गप्प मी नाही केलं.
मग
देवाला दे.
चल मग जेवायला घेऊ. चल तू सलाड काप बरं अनिकेत.
हा काकायचं.
चल मी काढून ठेवले गाजर काकडी काढून ठेवली बाहेर, कापवतो.
चल ना.
चल मग जेवण करून घेऊ.
A few hours later.
मंडळी आता आमचे जेवण वगैरे झालेत आणि आम्ही बसलो, फॅमिली टाइम चालू आहे है ना.
हम्म.
आणि छान सगळ्यांनी जेवण केले. शिमला मिरची भाजी बनवली होती, सकाळची पण भाजी होती शिल्लक, काही डाळ भात होता, तर तेच खाल्लं मग आम्ही है ना. जेवली का तू आधी? मग पोट भरलं?
भरला लय भरलाय.
लय पोट भरलंय आता तिचं आहे ना.
हम्म.
आणि आता तिला झोप आली. झोपायचं, उद्या स्कूल आहे परत. आणि इकडं जेवण करून परत स्नॅक्स चाललंय खायचं काम.
नाही जायचं.
माझा फेवरेट स्नॅक आहे ना,
काय आहे तुझं स्नॅक्स?
Banana chips.
आणि बनाना चिप्स खातो तो, दुसरं नाही आवडत त्याला, बनाना चिप्स आवडतात.
हम्म.
पालवे साहेब गेले पाठीमागं झोपायला ना, आमच्या तिघांचं चाललंय आता पुढं. आज आम्ही बघतो तारक मेहता लावलाय, बसलो होतो थोडा वेळ.
आम्ही बघतोय तारक मेहता.
मला अजून भांडी धुवायची पण बसले मी, म्हटलं चला थोडंसं. मुलं बसले होते इथं, बघत होते मोबाईलमध्ये काहीतरी गेम वगैरे चाललं होतं.
हम्म.
हिचं हिने हिने गेम डाउनलोड केली कसली कोणती एक दोन, तर तेच बघत होते मी.
हम्म.
काही नको त्या गेम्स डिलीट मारल्या मग है ना.
हम्म.
तर मंडळी चला आजच्या पुरतं एवढंच. आज जास्त काही केलं नाही शूट परत दुपारच्या नंतर, कारण दुपारी झोपले आणि उठले मग पाच वाजले होते उठायला. तर त्याच्यानंतर मग मी चहा वगैरे घेतला आणि आवरलं. नंतर संध्याकाळची परत आरती वगैरे झाली आमची छान. आणि बघा कशी चावतीये मला, का चावतीये?
अच्छा.
असंच चावतीये. तर आरती वगैरे केली, स्वयंपाक केला आणि जेवण घेतलंय. आता बसलो थोडं बसले होते तर म्हटलं चला व्हिडिओचा एंड करूया. मंडळी हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.